गणपती बाप्पांचं आगमन अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलं आहे. घरी गणपती येणार म्हणजे लहान मुलांमध्ये एक वेगळाच उत्साह असतो. बाप्पांसाठी डेकोरेशन, बाप्पांची मूर्ती कशी असावी याविषयी घरात चर्चा सुरू होते आणि मग घरातील मंडळी कामाला लागतात. गणपती बाप्पांचं घरी आगमन होतं तेव्हा गणपती बाप्पा मोरया असा जयघोष केला जातो. मोरया हा शब्द कसा आला, त्यामागे काय इतिहास आहे, जाणून घेऊया आजच्या आपल्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचं हे यूट्यूब चॅनल. मोरया गोसावी हे एक साधू होते. त्यांचं वास्तव पुण्यातील चिंचवड येथे होतं. मूळचे कर्नाटकमधील बिदर जिल्ह्यातील ते रहिवासी होते. श्री मयुरेश्वरांच्या कृपेने मोरयांचा जन्म झाला. मोरया हे सुद्धा मयुरेश्वरांचे भक्त होते. मोरया यांनी वेद आणि शास्त्राचा अभ्यास केला. अभ्यास संपल्यानंतर योगीराज नयन भारतीसारखे त्यांना विद्वान गुरु देखील लाभले. आपल्या गुरूंच्या मार्गदर्शनाखाली मोरया यांनी मुळामुठेच्या काठी येथूर येथे चिंतामणीची मनोभावे तपश्चर्या केली. बेचाळीस दिवसाच्या तपश्चर्येनंतर मोरया हे गोसावी झाले. येथून मोरया गोसावी हे मोरगावी मयुरेश्वराच्या सेवेत रुजू झाले. अष्टसिद्धी या त्यांच्या अडचणीत आलेल्या लोकांचं संकट निवारण ते करू लागले. एकदा फिरत असताना ते चिंचवड जवळच्या जंगलात पोहोचले. दर चतुर्थीला मोरगावची वारी त्यांनी कधीच चुकवली नव्हती. मोरगावच्या या वारीमध्ये मयुरेश्वरांनीच मोरया गोसावींना ग्वाही दिली, मीच आता तुझ्याकडे येतो. करा नदीच्या काठच्या गणेश कुंडात एका चतुर्थीच्या दिवशी मोरया गोसावींनी पाण्यात नेहमीप्रमाणे डुबकी मारली. बघता तर काय, त्यांच्या हाती तांदूळ आला. साक्षात मोरया म्हणजेच गणपती बाप्पा त्यांच्या हाती लागला. मग त्यांनी मोरयाची स्थापना चिंचवडच्या मंदिरात केली. तर आज ते स्थान मंगलमूर्ती वाडा म्हणून ओळखलं जातं. मोरया गोसावी यांचे गुरु नये भारती गोसावी हे समाधिस्थ झाल्यानंतर मोरया गोसावी यांनी देखील संजीवनी समाधी घेण्याचं ठरवलं. आपला हा निर्णय त्यांनी पुत्र चिंतामणी महाराजांना सांगितला. सन पंधराशे एकसष्टला पावनेच्या काठी या महान साधूंनी म्हणजेच मोरया गोसावी यांनी समाधी घेतली. मोरया गोसावी यांच्या पवित्र समाधीस्थानावर गणपती बाप्पाची मूर्ती आजही विराजमान आहे. पुढे अठराशे अठ्ठावन्न मध्ये चिंतामणी महाराजांचे पुत्र नारायण महाराज यांनी मंदिर बांधलं असा देखील उल्लेख आढळतो. संत तुकाराम महाराज यांना देखील त्यांच्या देवत्वाची प्रतीती झाली, म्हणून आज त्यांच्या नावाचा उल्लेख हा गणपती बाप्पाच्या जयघोषात केला जातो. जेव्हा गणपती बाप्पा असे शब्द उच्चारले जातात त्याबरोबरच मोरया हा उल्लेखाने या भक्ताच्या आपल्या इष्टदेवतापोटी असलेल्या श्रद्धेचा जय जयकार होतो. आता गणपती बाप्पा घरी येत असताना जेव्हा तुम्ही गणपती बाप्पा मोरया म्हणाल तेव्हा मोरया या शब्दाचा इतिहास तुम्हाला माहिती असेल. अशाच प्रकारच्या इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.